नमस्कार, नाईन पी एम खास बातमध्ये स्वागत. आज महाराष्ट्रातल्या सतरा ठिकाणी छावा संघटनेने स्वातंत्र्यवीर सावरकरांचं भारतीय इतिहासातील सहा सोनेरी पानं याची होळी केलेली आहे. या पुस्तकात सावरकरांनी, विनायक दामोदर सावरकरांनी, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी काही आक्षेपार्ह लिखाण केल्याचं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय लिखाण आहे, त्यांच्या भावना काय दुखावल्यात, खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी आणि बौद्ध धर्माविषयी हे लिखाण असल्याचं छावा संघटनेचं मत आहे. मी याच विषयावर चर्चा करणार आहे. या विषयावर चर्चा करण्यासाठी अंधेरी स्टुडिओतून असतील बाबासाहेब पाटील, अध्यक्ष छावा युवक संघटनेचे, या चर्चेत सहभागी होत आहेत. प्रवीण गायकवाड कोल्हापूर स्टुडिओमधून असतील, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आहेत, प्रदेश अध्यक्ष आहेत बाबासाहेब पाटील अंधेरी स्टुडिओतून, नामदेव जाधव इतिहास तज्ज्ञ पुणे पुण्यातून या चर्चेत सहभागी होतील, नितीन आपटे पदाधिकारी सावरकर प्रतिष्ठानचे या चर्चेत सहभागी होणार. नेमकं छावा संघटनेनं आज काय केलंय, एक रिपोर्ट पाहूयात आणि चर्चा करूयात.
शिवप्रेमी संघटना आणि हिंदुत्ववादी संघटना यांच्यातले वाद काही नवे नाहीत. यावेळी निमित्त आहे सावरकरांच्या सहा सोनेरी पाने या पुस्तकाचं. छावा संघटनेनं या पुस्तकातल्या वादग्रस्त मजकुरावर आक्षेप घेतलाय. सावरकरांनी या पुस्तकाद्वारे शिवाजी महाराजांवर स्त्री दाक्षिण्याचा आरोप केलाय. हाच तो पुस्तकामधला वादग्रस्त मजकूर. पण शत्रू स्त्री दाक्षिण्याच्या सद्गुण विकृतीपायी शिवाजी महाराज किंवा चिमाजी आप्पा तसा प्रत्याचार मुस्लिम स्त्रियांवर करू शकले नाहीत. सावरकरांनी या पुस्तकाद्वारे शिवाजी महाराजांची बदनामी केली असून त्यावर तात्काळ बंदी घालावी अशी मागणी आता छावा संघटनेनं केली आहे. सरकारने या पुस्तकावर बंदी घातली नाही तर आम्ही त्याची होळी करू असा इशाराही छावा संघटनेनं दिलाय.
त्यामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारा आणि मनुवादी लोकांनी हे असं जे केलेलं आहे त्यामुळे या पुस्तकाची आम्ही होळी करणार आहे. पूर्ण राज्यामध्ये बत्तीस जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर कचेरीवरती याची या पुस्तकाची आम्ही होळी करतो आणि या पुस्तकावरती ताबडतोब बंदी आणावी असे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलेलं आहे.
इंग्रजांची लेखी माफी मागून सुटणाऱ्या सावरकरांनी शिवाजी महाराजांसारख्या राष्ट्रपुरुषाची जाणीवपूर्वक बदनामी केल्याचा आरोप छावा संघटनेनं केलाय. त्यामुळे सावरकर प्रेमी विरुद्ध छावा संघटना यांच्यात पुन्हा वाद उफळल्याचं चित्र उभ्या महाराष्ट्रात निर्माण झालंय. Ramraje Shinde, T V nine, Mumbai.
हे ते पुस्तक आहे जे स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेलं आहे. त्याची संकल्पना जी आहे ती हिमानी सावरकर, श्री नानासाहेब गोडसे यांची आहे. प्रकाशक रिया पब्लिकेशन यांनी केलेलं आहे. वितरक आहेत अजब डिस्ट्रीब्युशन. आणि याची आवृत्तीचं जी नोंद आहे ती मार्च दोन हजार बारा साली सहा हजार प्रती, मे मध्ये दोन हजार बारा साली सहा हजार प्रती, सप्टेंबर, जानेवारी आणि ऑगस्ट दोन हजार तेरा अशा प्रकारच्या प्रती निघालेल्या आहेत. आणि याच पुस्तकावरून छावा संघटनेने वाद सुरू केलेला आहे. या पुस्तकाची होळी केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की विनायक विनायक दामोदर सावरकर यांचं हे पुस्तक पुस्तकावर बंदी आणण्यात यावी, सरकारकडे त्यांची मागणी आहे. या चर्चेत बाबासाहेब पाटील आहेत. बाबासाहेब, काय मागणी आहे आणि तुम्ही एका स्वातंत्र्यवीर पदवी असलेल्या सावरकरांचं हे पुस्तक आहे त्याची तुम्ही होळी केलेली आहे, काय सांगायचं तुम्हाला?
साहेब, स्वातंत्र्यवीर सावरकर हे तुम्ही जे म्हटला ह्याच्यावरतीच पहिला आमचा आक्षेप आहे. कारण काय आहे, हे स्वातंत्र्यवीर नाहीयेत, हा माफीनामा आहे आमच्याकडं. ह्या माफीनाम्यामध्ये आम्ही म्हणलेलं आहे माफीवीर, यांनी माफी मागितलेली आहे आणि एकदा नाही तर तीन वेळा या माणसानं माफी मागितलेली आहे. हा खरा देशद्रोही माणूस आहे. या देशद्रोही पद्धतीनं यांनी जे लिखाण केलं या पुस्तकामध्ये, या पुस्तकामध्ये जे लिखाण केले ते इतकं भयानक केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना नामर्द उप करण्याचं तिने षडयंत्र रचलेलं आहे. आणि शिवाजी महाराजांनी एवढं जर एवढे मोठे शिवाजी महाराज की ज्या महाराजांच्या यांच्या धुळीचे सुद्धा करण्याची लायकीचे लोक नाहीयेत, त्या लोकांनी यांचं शिवाजी महाराजांचं असं बदनामीकारक लिखाण करायचं हे सगळ्यात चुकीचं आहे.
नाही नेमकं नाही काय काय नेमकं काय लिहिलेलं आहे मला सांगा.
त्यांनी अशा पद्धतीने लिहिलेलं आहे, शिवाजी महाराज विकृती, त्यांच्याकडे विकृती होती म्हणून त्यांनी कल्याणच्या सुभेदाराची जी सून आणली होती सरदार लोकांनी, ती ज्या पद्धतीने पाठवली गेली परत साडी चोळी साडी चोळी वगैरे करून, ती पद्धत त्यांना ती खटकली. त्यांनी तिच्यावरती आत्ताच्या पद्धतीने जसं बलात्कार प्रकरण जसं होतात तसं ते न करता का तशी का पाठवली, हा त्यांचा त्याच्या मागला लिखाणाचा मेन उद्देश आहे. आणि त्यांनी तसं लिहिलेलं आहे प्रत्येक वेळोवेळी.
तर या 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 विधानाला तुमचा आक्षेप आहे,
हा एकच विधान नाहीये सर, ह्याच्यामध्ये बौद्ध धर्मावरती इतकी कडाडून टीका केलेली आहे, बौद्धांना राष्ट्रद्रोही म्हणलेलं आहे, जैन धर्मांना राष्ट्रद्रोही म्हणलेलं आहे, त्याचबरोबर शीख धर्मांनाही तशाच पद्धतीने केलेलं आहे आणि स्त्रियांना तरी पावलोपावली मुस्लिम धर्माला त्याच्याहून पावलोपावली खच्ची केलेलं आहे. अशा पद्धतीचं हे सगळं लिखाण भयानक आणि एकदम विकृती पद्धतीने हे लिखाण केलेलं आहे. आणि तुम्ही जे म्हणला तर सावरकर क्रांत सावरकर हे माफीवीर सावरकर आम्ही यांना घोषित केलेलं आहे आणि यांची माफीनामा माझ्याकडे आहे. हा माफीनामा या पद्धतीने आम्ही केलेला आहे.
ठीक आहे. त्या त्या माफीनाम्यावर मी नंतर चर्चा करेल. नितीन आपटे आहेत सावरकर प्रतिष्ठानचे. नितीनजी, छावा संघटनेचं असं म्हणणं आहे की सावरकरांनी जे लिखाण केलंय त्याला आक्षेप घेण्यासारखंच आहे. काय खुलासा आहे तुमच्याकडे?
सावरकरांनी जे विधान आपण आत्ता वाचून दाखवलं ते विधान काही विशिष्ट प्रकरणात लिहिलं गेलेलं आहे. त्या प्रकरणाचं नाव आहे सद्गुण विकृती. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी कुठेही शिवाजी महाराजांना नावं ठेवलेली नाहीत, अन्य चिमाजी अप्पांना नावं ठेवलेली नाहीत. त्यांनी अत्यंत स्पष्टपणाने असं सांगितलं की अशा प्रकारे आम्ही सहिष्णू होतो म्हणून हिंदुत्वाचा ऱ्हास झाला, म्हणून आक्रमक मुसलमानांचं फावलं. मी एक कायद्याचा विद्यार्थी आहे, मी व्यवसायाने वकील आहे. मी आपण जी सांगितली ती सावरकर संघटनेचा कुठलाही पदाधिकारी नाही. मी वकील म्हणून एक सांगू इच्छितो की कुठल्या तरी पुस्तकातलं कुठलं तरी अर्धवट वाक्य उचलून त्याचा अर्थ लावायचा आणि त्याच्यावरून समाजामध्ये प्रवाद निर्माण करायचा, गोंधळ निर्माण करायचा, अशा प्रकारचं हे काम चालू आहे.
नाही तुमचं नाही नीती
याला दुसरा कुठलाही अर्थ नाही.
चला ठीक, नाही नाही तो आपण आपण ठीक आहे, आपण ती चर्चा करूया की याला राजकीय अर्थ आहे किंवा छावा छावा संघटनेचं चुकतं आहे किंवा व्यक्ती स्वातंत्र्यावर काय बाधा येते का, या विषयावर मी चर्चा करणार आहे.
कदाचित याच्या मागे राजकीय आशा आकांक्षा असू शकतात.
पण तुमचं नाव चर्चेसाठी हिमानी सावर सावरकर यांनी दिलेलं आहे, त्यांच्यानुसारच तुमची या चर्चेमध्ये सहभाग करण्यात आलेला आहे. मी प्रवीण गायकवाड यांच्याकडे येतो. प्रवीणजी, काय वाटतं की सावरकरांनी हे पुस्तक जे लिहिलेलं आहे, नितीन आपटे यांनी असं यांचा खुलासा आहे की काही विशिष्ट प्रकरणामध्ये आणि अशा प्रकारचा वागल्यामुळे हिंदू धर्माचा ऱ्हास झाला, असं एक त्याला अर्थ आहे. काय म्हणाल तुम्ही?
नाही, मुळात काय आहे की सहा सोनेरी पानं ही भारताच्या इतिहासावर लिहिली गेलेली आहेत आणि पहिल्या नंबरवर चाणक्य आहेत, दुसऱ्या नंबरवर जे आहेत ते पुष्पमित्र शुंग आहेत, ज्यांनी भरतरथाची हत्या केली आणि बौद्ध धर्म नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर विक्रमादित्य आहे आणि अशा प्रकारे राघोबा दादापर्यंत हे सहावं पान आहे. आणि जे हिंदू राष्ट्राची कल्पना सावरकर मानतात त्याच्यामध्ये ते काय म्हणतात की शिवाजी महाराज हे काकातलीय नीतीप्रमाणे, म्हणजे कावळा बसायला काकातलीय नीतीप्रमाणे, म्हणजे याचा अर्थ शिवाजी महाराजांची योग्यता नव्हती. आता हे त्याच्यामध्ये वाक्य आलेलं आहे. मुळात काय आहे की एकीकडं सुरुवातीच्या काळामध्ये सावरकरांनी आरती लिहिलेली आहे शिवाजी महाराजांवर म्हणजे हे शिवप्रभू वगैरे अशा प्रकारच्या छान आरत्या लिहिलेल्या आहेत, परंतु एकूणच सावरकरांची कारकीर्द ही विवादास्पद राहिलेली आहे. मग ती स्वातंत्र्याच्या आंदोलनात असेल नाही ते एकूण इतिहास लिखाणामध्ये. एकीकडे हिंदू राष्ट्राचा पुरस्कार करतात आणि दुसरीकडे हिंदू धर्माची चिकित्सा पण केलेली आहे. म्हणजे आज जे हिंदुत्ववादी लोक गायीबद्दल जे आंदोलन चालवतात मुस्लिम विरोधी, त्याच्याबद्दल मात्र सावरकर काय भूमिका घेतात की गायीच्या पोटात तेहतीस कोटी देव हे खरं नाहीये, आणि जर गायीला आई म्हणायचं असेल तर बैलाला बाप म्हणावं लागेल. म्हणजे नेमकं अजून काही नीट लक्षात येत नाही. आणि स्वातंत्र्य ही पदवी त्यांना कोणी दिलेली नाही जाहीरपणे. प्र के आत्रेंनी त्यांना अशा प्रकारची पदवी दिलेली आणि प्र के आत्रे काय ऑथराइज कोणी माणूस नाहीये. त्यांनी एका पत्रामध्ये त्यांना म्हटलं स्वातंत्र्यवीर आणि पुढे त्यांना ती स्वातंत्र्य. सगळ्यात महत्वाची गोष्ट मला इथं नमूद करायची आहे की सावरकरांचा मृत्यू एकोणीसशे सहासष्ट मध्ये झाला, म्हणजे जवळजवळ भारत स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीस वर्ष सावरकर भारतामध्ये जिवंत होते, पण ते दुर्लक्षित होते. मला ह्याचं काही कळत नाही की स्वातंत्र्य भारतामध्ये त्यांच्याबद्दल का त्या काळामध्ये लक्ष दिलं गेलं नाहीये.
नाही पण प्रवीणजी, एक एक मुद्दा असं
दुर्लक्षित होते एकोणीस वर्ष.
नाही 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 म्हणजे याचा अर्थ असा आहे की जे लिहिण्यात आलंय ते अयोग्य आहे, छत्रपतींच्या संदर्भात जे लिहिलं आहे ते अयोग्य आहे.
आणि त्याच्यामध्ये मला एक कारण स्पष्ट दिसतं आणि ते म्हणजे गांधी हत्यामध्ये सावरकरांचं नाव आलं होतं. नाही, निश्चितच ना, कारण सहा सोनेरी पानं हे इतिहास म्हणून लिहिलेले आहे आणि त्या सहा सोनेरी महत्वाच्या पानामध्ये शिवाजी महाराजांची योग्यता नाहीये असं म्हटलेलं आहे आणि म्हणून ते विवादास्पद आहे. शिवाजी महाराजांचं हिंदू राष्ट्राच्या निर्मितीमध्ये योगदान सगळ्यांना माहिती आहे, कारण तुम्हीच त्यांना हिंदू राष्ट्राचे संस्थापक वगैरे वगैरे म्हणता आणि सहा सोनेरी पानामध्ये मात्र काकातलीय नीती म्हणजे कावळा बसायला आणि पांदी फांदी मोडायला अशा प्रकारचं विधान करणं म्हणजे शिवाजी महाराजांची योग्यता नव्हती असं म्हणणं आहे.
सर नितीनजी मला उत्तर द्या. प्रवीण गायकवाड यांनी जो खुलासा केलेला आहे की लिखाणाचा जो रोख आहे तो अशा प्रकारचा आहे.
कळला नाही त्यांनी काय सांगितलंय ते नीट कळलं नाही मला.
चला प्रवीणजी पुन्हा एकदा सांगा, अगदी थोडक्यात सांगा.
नाही, त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की काकातलीय नीतीप्रमाणे शिवाजी राजा झाला, म्हणजे कावळा बसायला आणि फांदी मोडायला शिवाजी महाराजांची तशी काही योग्यता नव्हती. आणि सहा सोनेरी पानामध्ये शिवाजी महाराजांवर अत्यंत तोरटक प्रमाणामध्ये लिखाण आहे आणि सगळी जी सहा पानं आहेत ती सगळ्या ब्राह्मण राजांना किंवा ब्राह्मण सम्राटांना वाहिलेली आहेत. एकही बहुजनांच्या माणसाबद्दल त्यांना योग्य माणूस वाटत नाही. हे शेवटचं पान जे आहे ते हिंदू राष्ट्र निर्मितीबद्दल त्यांनी लिहिले, त्याच्यामध्ये सुद्धा इतरांना कुणाला स्थान नाहीये.
नितीनजी मला उत्तर द्या.
मला एक गोष्टीचा आनंद होतोय की प्रवीणजींनी काही प्रमाणात का होईना सावरकर वाचलेत. दुसरी गोष्ट अशी की ज्या पद्धतीनं त्यांनी आता सांगितलं की शिवाजी महाराजांना स्थान नाही सावरकरांच्या लिखाणात आणि त्यांनी पूर्वीच्याच योद्ध्यांचा उल्लेख फक्त केलेला आहे, याची उत्तरं फक्त सावरकरच देऊ शकतात, अन्य कोणी देऊ शकत नाही. पण पुन्हा एकदा की काकतालीय न्यायानंच फक्त शिवाजी महाराजांचं कार्य झालं किंवा काकतालीय न्यायाप्रमाणेच शिवाजी महाराजांना यश मिळालं अशा प्रकारचं सावरकरांचं विधान जर कुठल्या त्यांच्या लिखाणात असेलच तर तेही वाक्य असं अर्धवट उचलून वाचता येणार नाही. यांनी केलंय काय सातत्याने आपल्या लक्षात येतंय ते असं की त्यांनी प्रत्येक ठिकाणी मधली मधली एखाद दुसरी वाक्य उचललेत आणि त्याच्यावरून आम्ही सावरकरांच्या लिखाणाला टीका करतो असं अर्थ काढलेला आहे. सावरकरांनी लिहिलेलं जे आहे त्याचा जो अभ्यास आहे तो अभ्यास विचारात घेता सावरकरांनी त्याच्यामध्ये जो इतिहासाचा अभ्यास केलाय, भारतीय आणि परदेशीय अशा प्रकारच्या इतिहास तज्ञांचा जो त्याच्यात दाखला दिलेला आहे याच्यावरती भाष्य करायला जी आपली योग्यता लागते तेवढी आपली योग्यता नाही असं माझं मत आहे. ते लिहायला आणि त्याचा प्रतिवाद करायला सुद्धा काही विशिष्ट अभ्यास असणं आवश्यक आहे आणि हा प्रतिवाद जरूर करावा. हा प्रतिवाद करू नये असं मी म्हणत नाही, पण त्याचं उत्तर पुस्तक जाळण्यात नसतं तर त्याचं उत्तर दुसरं पुस्तक लिहून हा प्रतिवाद केला पाहिजे असं माझं मत आहे.
पण नितीनजी, प्रवीण गायकवाड यांचा अभ्यास आहे, मी तुमच्याकडे पुन्हा येतो, मला ब्रेक घ्यायचा आहे. आणि नामदेव जाधव, मी तुमच्याकडे येतो, इतिहास इतिहास तज्ज्ञ आहेत, त्यांच्याकडून मी माहिती घेणार आहे तुमच्या चारही मान्यवरांकडून. सावरकर आणि त्यांचे विचार काय आणि छावा संघटनेची ही जी भूमिका आहे ती कितपत योग्य आहे या विषयावर ही चर्चा सुरू राहील एका ब्रेकनंतर.